नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस हे युडायसवर अर्थात सेंट्रल गव्हर्मेंटसाठी सुरू झालेलं आहे आणि आता आपण आपले विद्यार्थी जे चोवीस पंचवीसमध्ये आपल्या वर्गामध्ये होते त्यांना पंचवीस सव्वीस या आपल्या नवीन शैक्षणिक वर्षात प्रमोट करायचे आहे. अगदी मागच्याप्रमाणेच आहे, एकदम सोपी पद्धत आहे. बघूयात स्क्रीनवर कसं आपल्याला हे प्रमोशन करता येईल. त्यासाठी आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचे मार्क्स, त्यांना मिळालेले एकूण टक्केवारी आणि त्या विद्यार्थ्याची वार्षिक उपस्थिती असणं गरजेचं आहे. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. UDISE पोर्टलवर विद्यार्थ्यांचं प्रमोशन करणे. सर्वप्रथम आपला ब्राउझर ओपन करूयात. इथे वर ॲड्रेस बारमध्ये आपल्याला आपल्या student पोर्टल युडायसचं जे आहे त्याची वेबसाईट टाकायची आहे. आतापर्यंत पाठ झालीच असेल. S D M S dot UDISE plus dot gov dot in ही आपली युडायसच्या student मॉड्यूलची U R L website. S D M S dot UDISE plus dot gov dot in enter करूयात. Student database management system अर्थात एस डी एम एस. थोडं खाली स्क्रोल केल्यावर आपल्याला आपलं राज्य निवडता येईल. राज्य निवडूयात महाराष्ट्र. गो. आपला युजर I D अर्थात आपला UDISE code आणि पासवर्ड एंटर करून हा कॅप्चा फिल करायचा आहे आणि खाली लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं लॉग इन झालेलं आहे. आपल्या हेडमास्टरांचं नाव इथे पाहायला मिळेल आणि दोन हजार पंचवीस सव्वीस व चोवीस पंचवीसचा स्नॅपशॉट इथे दाखवण्यात येतो आहे. स्नॅपशॉट अर्थात फोटोजेनिक माहिती, ज्याचा काही उपयोग नाही होणार आहे आपल्याला. तर आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीस या आपल्या चालू शैक्षणिक वर्षात किंवा येणाऱ्या शैक्षणिक वर्षात आपल्याला इथे क्लिक करायचं आहे दोन हजार पंचवीस सव्वीसवर. इथे क्लिक केल्यावर आपल्या शाळेची माहिती येते की आपला शाळेची कॅटेगरी काय, वर्ग कुठून कुठपर्यंत आहेत, अकॅडमिक इयर स्टार्ट कधीपासून होतं आणि एंड कधी होतं आहे. ही सगळी बरीचशी माहिती आपल्याला इथे पाहायला मिळते. याला क्लोज करूयात.
आणि आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पुढे बॉईज, गर्ल्स प्रत्येक वर्गापुढं सध्या झिरो झिरो आहे. इयत्ता पहिलीसाठी सुद्धा फक्त व्ह्यू आणि मॅनेज हेच बटन आहेत. लवकरच इथं ॲड student म्हणून बटन येईल, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यावेळेस आपण पहिलीचे विद्यार्थी कसे ॲड करायचे त्याबद्दल बघूयात. पण सध्या आपल्याला आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं जे जुने विद्यार्थी आहेत, चोवीस पंचवीसमध्ये आपल्याकडे एनरोल असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं पंचवीस सव्वीसमध्ये प्रमोशन करायचं आहे. तर डाव्या बाजूला student movement and progression हे ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतं. त्या ॲरोवर क्लिक करूयात आणि यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत. Progression activity, import module, drop box आणि ट्रान्सफर मॉड्यूल. सध्या आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी करायची आहे. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी पूर्ण शाळेची पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची, प्रत्येक वर्गाची प्रोग्रेशन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इम्पोर्ट आणि ट्रान्सफर मॉड्यूल वापरता येईल. पुढं बघूयात ते. सध्या आपल्याला पाहायचं आहे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी. तर या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर एक क्लिक करूयात. प्रोग्रेशन मॉड्यूल गो या बटनावर क्लिक करायचं आहे. मागच्या वर्षीचा चोवीस पंचवीसचा आपला वर्ग इथून निवडायचा आहे. मी निवडतोय सध्या तिसरी ब, जो आता पंचवीस सव्वीसमध्ये चौथी ब होणार आहे. अगदी बरोबर. आणि गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण जसंच गोवर क्लिक करू ही सगळी माहिती आपल्याला पाहायला मिळेल. गो बटनावर क्लिक केलं, क्लास थर्ड बीचे सगळे विद्यार्थी, टोटल अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे नावं इथं आलेले आहेत. त्यांचं पूर्ण बेसिक नावं, त्यांचे प्रोग्रेशन स्टेटस, यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, pen number, gender, date of birth वगैरे ही सगळी माहिती इथे पाहायला मिळाली आहे. प्रोग्रेशन स्टेटसमध्ये त्याचं प्रोग्रेशन आपल्याला करायचं आहे. प्रमोटेड झाला आहे, पास झाला आहे with examination or not promoted, not passed, repeater हे आपल्यासाठी लागू नाही होणार. आपले सर्व विद्यार्थी पास होत असतात आठवीपर्यंत, त्यामुळं not promoted, not passed आपण घेऊ शकणार नाही. Promoted or passed without examination, जर का तो विद्यार्थी परीक्षेत नाही आला पण आपल्या शासन निर्णयानुसार तो प्रमोट होतो आहे किंवा त्याचे अदर ॲक्टिव्हिटीजमधून तो प्रमोट होतो आहे तर आपल्याला हे ऑप्शन घ्यावं लागेल. जनरली आपण promoted or passed with examination घेणार आहोत. काही क्वचित प्रसंगीच आपल्याला विदाऊट एक्झामिनेशन घ्यायचं आहे. डिस्कंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन हे सुद्धा शक्यतो घेऊ नका, त्याला प्रमोटच करा.
तर विदाऊट एक्झामिनेशन घेतो आहे. हा विद्यार्थी माझा जो पहिला आहे त्यांनी परीक्षाच दिली नव्हती, त्यामुळं मी विदाऊट एक्झामिनेशन घेतो आहे. मग जर विदाऊट एक्झामिनेशन तो प्रमोट झाला आहे तर त्याला पर्सेंटेज वगैरे काहीच येणार नाही. त्याची ता दिवस, तो किती दिवस उपस्थित होता ते दिवस आपल्याला इथे त्याचे टाकता येतील. ते दिवस टाकूयात. Schooling status, studying in same school or left or without T C. शाळा सोडली आहे का ते पण आपल्याला इथून निवडायचं आहे, पण त्यांनी अजून शाळा सोडलेली नाही आहे तर सेम स्कूल ठेवावं लागेल. आणि तो आता चौथीच्या कोणत्या डिव्हिजनमध्ये जाईल तो डिव्हिजन पण निवडून अपडेट या बटनावर क्लिक करावं लागेल. कन्फर्म करायचं आहे, याला कन्फर्मवर क्लिक. अशा पद्धतीने हा पहिला विद्यार्थी मी प्रमोटेड ऑर पास विदाऊट एक्झामिनेशनमध्ये त्याचं स्टेटस डन केलेलं आहे. progress कधी झाला, त्याची डेट, त्याचा टाईम आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. जर मला त्यांनी काही करेक्शन करायचं असेल, जर या विद्यार्थ्यांनी नंतर परीक्षा दिली तर आपण करेक्शनवर क्लिक करून इथे जे काय बदल करायचे ते बदल करून त्याचे मार्क्स टाकून आपण करेक्शनसुद्धा त्या विद्यार्थ्याचं करू शकता. त्याला अपडेटवर क्लिक करा. चौथीच्या ब डिव्हिजनमध्ये जातो आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर हे अपडेट झालं आहे की त्यांनी परीक्षा देऊन पास झालेला आहे. अशा पद्धतीने पण आपल्याला हे सगळे करता येतील. सर्व वर्गांचे जेव्हा प्रमोशन कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला शाळेचं प्रमोशन फायनलाइज करावं लागेल, तरच आपल्याला पुढचे टॅब ओपन होतील. अशा पद्धतीने या सगळ्यांचं प्रमोशन झाल्यानंतर सगळ्यात खाली सगळ्यात शेवटी आपल्याला फायनलाइज हे बटन मिळतं. जोपर्यंत आपण फायनलाइज करणार नाही तोपर्यंत आपल्या डॅशबोर्डवर जी विद्यार्थी संख्या राहील चौथी बची ती झिरोच राहील, जोपर्यंत आपण तिसरी बचे विद्यार्थी फायनलाइज करणार नाही तोपर्यंत. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ दोन हजार पंचवीस सव्वीसच्या विद्यार्थी प्रमोशनबद्दल. मित्रांनो, माझे व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत ज्यामध्ये आपण जॉईन होऊ शकता आणि आपले जे काय प्रॉब्लेम्स असतील ते त्या ग्रुपमध्ये विचारू शकता, नक्कीच त्यावर मदत केली जाईल. टेक्निकल बाबीतले सगळे प्रश्न आपण तिथे विचारू शकता. ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, लवकर जॉईन व्हा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.